चोवीस वर्ष आले मी चप्पल घालत नाही, एवढं उन्हाचे चटके सहन करतो, पावसाचे तो आणतो, चिखले सहन करू, सगळं सहन करू शकतो. तर माझ्या सहनशीलता पण भरपूर आहे आणि माझ्यामध्ये अंगामध्ये ज्वाला पण नाही. फक्त मला एवढं सांगणं आहे, काम फेरपणा सोडून द्यायचं. पक्षाचं आहे ना तो आणतो, तिथं काही असं तुमचे गट भेद मतभेद हे ते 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 तो तुम्ही तुमच्या घरी ठेवा. पक्षाचा कार्यक्रम होतो, पक्षाचा विषय येतो, त्या टायमाला तू आणतो सगळ्यांनी इथं हजर राहिलंच पाहिजे. पदाधिकाऱ्यांनी तर एक हजार एक टक्के राहिलं पाहिजे. तो म्हणतो काय समजायचं आम्ही, तो म्हणतो पदाधिकारी असून त्यांना निरोप देऊन घेऊन शिवसेना म्हणजे काय, तो म्हणतो वैयक्तिक कोणाच्या बापाची प्रॉपर्टी नाही ही शिवसेना. ही तो म्हणतो सगळ्या हिंदुत्ववादी आणि बाळासाहेबांना मानणारे, उद्धव साहेबांना मानणारे त्यांची शिवसेना आहे. वैयक्तिक प्रॉपर्टी कोणाच्या बापाची नाही मी सांगतो. दरवेळेस चालत असेल तो म्हणतो हे जर गटबाजी, हे जर नाटक करत असेल, याला सरळ करायला फक्त खासदार साहेबांनी आणि जिल्हा प्रमुखाने आदेश द्यावा फक्त मला, तालुका प्रमुख म्हणून का तू तुझ्या पद्धतीने तू हँडल कर. मी याला जर एक महिना जर सरळ नाही केलं तर माझं नाव संजय शिंदे नाही. हात मिळवणे आणि तो असं हे करणे. आज मी कोणाचं नाव नाही घेणार, पण आज पण इथं बरेचसे पदाधिकारी असून पण तो त्यांना निरोप असून पण आलेले, त्यांना मी काय समजू?
त्याला काढून टाका पदावरून मग.
नाही, विषय आहे ना बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. पक्षप्रमुख उद्धव साहेब यांनी भगवा सत्ता आणि सत्कारमूर्ती भाऊसाहेब वाकचौरे आणि केवल माने यांच्या सत्कारासाठी आपण जमा झालो. मी बाल शिवसैनिक तसं पाहिलं. आम्ही या गावात मी बाळासाहेबांना ठाकरेंना भेटलो, त्यांच्या कायम तो सभा हे ऐकून मी पेरला आणि कमलाकर पोते मी आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे एकदम चाहतो, कारण आम्हाला माझ्या अंदाजे तो म्हणतो नाना भाऊ झाले, अनिल टाक झाले, तो म्हणतो राजू पटेल, राजू अग्रवाल, धनंजय गाडेकर, हे सगळे तो म्हणतो त्या टायमाला राहत आहे. शिवसेना ती राहत आणि कोपरगावची स्ट्रॉंग होत त्या टायमाला. आणि लहान होतो आणि जायचं तो म्हणतो. आणि त्या टायमाला शिवसेना इथं स्थापन केली. भारतीय जनता पार्टी त्या टायमाला इथं प्रबळ होती आणि गल्लीमध्ये येऊन त्याला भांडणं मारायला लागलं. त्या टायमाला सुद्धा मी स्वतः तो आणतो काही जणांच्या मागाला म्हणजे गेलो, आमच्या काही जणांना आणलं, त्याच्यामध्ये काही जण होते आमच्या कमलाकर पोते होते घरी होते, एक कारभार चांदू त्यांचा मुलगा संजय होते तो होता, त्याच्या गेलो त्याला म्हणा असं तो चला आपण परत त्यांना प्रत्युत्तर देऊ. आम्ही कमलाकर पोतेच्या घरी गेलो तर त्याच्या घरचं नाही आता भांडणं करण्यास तुला आणि आमचं तेव्हापासून मी शिवसेने त्यांना भानुशाली भानुशाली आले, भानुशाली बाबू पुरा त्यांच्या घरी गेले, मी पण तिथं होतो, तिथं पण मी त्यांना सांगितलं. आणि लहानपणापासून एक गोष्ट मला काय कळत नाही का तो आणतो आम्ही निष्ठावंत शिवसैनिक लहानपणापासून असून सगळे असून शिवसैनिक फक्त आम्हाला बोलता येत नाही किंवा बोलायचे आमचे विचार हे ते मांडता येत नाही, बस बाकी काहीच नाही आमचं. काय आजपर्यंत शिवसेनेचा आम्ही गड व्यवस्थितपणे लढू राहिलो, लढवणार, त्याच्यामध्ये काही हरकत नाही. आज माझं वय पन्नासच्या आसपास चालू असेल, नंतर मी म्हातारा होणार, सगळं होणार. कार्यकर्ते पण आज तो आणतो दोघांनी काम करता करतात, पण काय होतं माहिती का, आपले काय ना आपलेच मोठे लोक आहे ना, तो आणतो काही गोष्टी चुका करतात.
तो म्हणजे दोन मुलं असल्यानंतर एकाला कमी एकाला लहान लेखणं किंवा हे करणं ही जी पद्धत आहे किंवा एकामेकाविषयी जे आतमधून चुगल्या करणे, तू हे कर ते कर, त्याच्यामुळे शिवसेनेला तो आणतो ही वाईट दिवस आली. माझं म्हणणं एकच आहे का तो आणतो तो तालुका प्रमुख असो, तो उपतालुका प्रमुख असो, शहर प्रमुख असो, सगळ्यांना साथ लेखलं पाहिजे, सगळ्यांना संगत घेऊन चाललं पाहिजे, तर पक्षाची तो होणार. आता आपण पहिले चूक घेतलं धनंजय गाडेकर, त्या टायमाला ते उभे राहिले, तो आणतो त्या टायमाला पण आपल्याला जे सांगितलं आता राज भाऊन अनिल भाऊन सांगितलं, सोमवारी पण सांगितलं की आपण पन्नास सत्तर हजार पण मत का वाढत नाही, त्याचं कारण फक्त एवढंच आहे की आपल्या आपसामधले मतभेद आणि आतमधून मिळवणी करणे, काय आत मिळवणे आणि तो हे करणे. आज मी कोणाचं नाव नाही घेणार, पण आज पण इथं बरेचसे पदाधिकारी असून पण तो त्यांना निरोप असून पण आलेले, त्यांना मी काय समजू?
त्यांना काढून टाका पदावरून मग.
नाही, विषय असा आहे तो आणतो काय समजायचं आम्ही, तो आणतो पदाधिकारी असून त्यांना निरोप देऊन घेऊन शिवसेना म्हणजे काय, तो आणतो वैयक्तिक कोणाच्या बापाची प्रॉपर्टी नाही ही शिवसेना, ही तो आणतो सगळ्या हिंदुत्ववादी आणि बाळासाहेबांना मानणारे, उद्धव साहेबांना मानणारे त्यांची शिवसेना आहे. वैयक्तिक प्रॉपर्टी कोणाच्या बापाची नाही मी सांगतो. मला फक्त एवढं सांगायचं काय, आणि हे दरवेळेस चालत असेल किंवा हे जर गटबाजी, हे जर नाटक करत असेल, याला सरळ करायला फक्त खासदार साहेबांनी आणि जिल्हा प्रमुखाने आदेश द्यावा फक्त मला तालुका प्रमुख म्हणून का तू तुझ्या पद्धतीने तू हँडल कर. मी याला जर एक महिना जर सरळ नाही केलं तर माझं नाव संजय शिंदे. मी जर तू चोवीस वर्ष आले मी चप्पल घालत नाही, एवढं उन्हाचे चटके सहन करतो, पावसाचे तो आणतो, चिखले सहन करू, सगळं सहन करू शकतो. तर माझ्या सहनशीलता पण भरपूर आहे आणि माझ्यामध्ये अंगामध्ये ज्वाला पण नाही. फक्त मला एवढं सांगणं आहे, काम देवपणा सोडून द्यायचं. पक्षाचं आहे ना तो आणतो तिथं काही असं तुमचे गट भेद मतभेद येते ते ते तुम्ही तुमच्या घरी ठेवा. वैयक्तिक रोड एकामेकाच्या कचऱ्याचा एकामेकाला मारा, त्याबद्दल तुम्हाला नाही, ते तुमचे वैयक्तिक विषय. पण जेव्हा पक्षाचा कार्यक्रम येतो, पक्षाचा विषय येतो, त्या टायमाला तुम्हाला सगळ्यांनी इथं हजर राहिलंच पाहिजे. पदाधिकाऱ्यांनी तर एक हजार एक टक्के राहिलं पाहिजे. आता मी खेवरे नानाला आणि विनंती करणार आहे का जे जे पदाधिकारी हजर नाही यांच्यावर जर कारवाई जर नाही झाली तर खेवरे नानाच्या घरावर तू तुम्ही आमरण उपोषणाला बसणार. का बरं तू आणतो जिल्हा प्रमुखांनी का बरं तू आणतो त्यांना तू आणतो सांगायचं नाही, समज द्यायची नाही. तुम्हाला दरवेळेस आता मागच्या वेळेस दोन मिटिंग झाली त्या टायमाला पण बरेचसे पदाधिकारी गैरहजर राहिले, म्हणजे त्यांना तू आणतो काही सुख दुःख नाही का, पक्षाविषयी काही एकनिष्ठा नाही का? का बरं त्यांनी असं वागावं? तोवर चालणार आहे. हा आता इलेक्शनचा विषय आला, ज्यांना कोणी विचारत नव्हतं, मला चांगला आठवतो काँग्रेसचे किती लोक होते काय होते, आपण डोळ्यांनी पाहतो. हा एक मोजके लोक आहेत, तो म्हणतो एक दोन पाहिजे त्यांचा आंदोलन करतात, हे करतात, फोकस करतात, हे करतात.
त्यांना तो आणतो आज तो आणतो इतक्या मोठ्या मनानं आपण एवढे एकनिष्ठेने काम करतो, तो आणतो आजपर्यंत तो आणतो कधी तो आणतो भगवान सोडून कोणत्या डोक्यात विचार नाही आणला आणि तो आणतो तरी पण आपण का मागं असतो? काय कारण काय याला? याला कारण आपण स्वतः आहे. आपण आपल्या गट मतभेद येतो आता एकामेका तो आणतो रूमामध्ये एका रूम मध्ये येऊन तो आणतो कोणाच्या वाद एक फ्रीस्टाईल करा, एकमेकाला शिव्या द्या, काय करा ते करा, पण रूम मध्ये करा, लोकांना देखत तो आणतो तमाशा करू नका. आणि जे मॅनेजर असतील ते एक हजार एक टक्के करणार आहे, ते दाखवणार आपले की नाही. पण तो आणतो जनतेला माहिती आहे, एका घरातल्या तो आणतो लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत माहिती आहे शिवसेना काय. आणि आज तो आणतो किरणा झाले, अनिल वांग झाले, सुहासराव वाढणे झाले, तो आणतो नाना भाऊ झाले, असे बरेचसे लोक तो आणतो एकनिष्ठेने काम करतात, किती वर्षापासून काम करतात, का करतात ते तो आणतो ते सुहासराव वाढण्याची काही एकर जमीन त्यांनी विकली तो त्या पक्षाने, पण आजपर्यंत त्यांनी म्हणले नाही का मला हे हे पाहिजे ते पाहिजे किंवा मला हे राहायचं. हरामखोर झाले तो आणतो, काही लोक असे तो आणतो किरकोळ गोष्टी आधी विकल्या जातात. हा नाना बापरे आज तो आणतो इतकं मोठं ते शोरूम होते होतं, पण आज पण तो नॉर्मल तो आणतो त्याला हा बाहेर तर व्हावा लागला व्यवसायामध्ये पक्षामुळे, पण तरी पण त्यांनी कधी मागं हटला नाही. मी स्वतः तो आणतो माझ्या घरचा तो आणतो काही काम धंदे असो काय ते सोडून मी माझ्या पक्षासाठी मी काय माझं राहतो. कायसाठी तो आणतो बाळासाहेबांनी जे प्रेम दिलं, बाळासाहेबांनी जो आशीर्वाद दिला, त्यामुळे तो आणतो तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ओळखतात. हे कोणाला ओळखतात शिव आपल्याला? हा काँग्रेसचे गुलाम झालो असतो, तो आणतो हे कारखानदार हे ते तो आणतो करोड रुपये वाटी त्या मिठाई तर तो आणतो असं जर मिळालं तर तो आणतो बाळा विखे पाटलांचं किंवा कोणाचं असतं तर आता इथं जेवण बिवणं दातां काढणं आणि लोकांची टिंगल करणं हे चाललं असतं, पण ते आपल्याकडे होत नाही. आपले एकनिष्ठ काम करणारे लोक आहेत. फक्त मला त्या भांडखोरांना सांगायचं जे आपल्यामध्ये तो आणतो दुसऱ्याचं खात्या आणि आपल्या संग राहते आणि मधून तो आणतो त्यांना जे सपोर्ट करायचा त्या हरामखोरांना एवढं सांगायचंय का तो आणतो एखादा त्रास देऊ मात्र होत नाही. तो आणतो शिवसैनिक भरपूर आहे आणि अजून पण तो आणतो काही पटेल शिवसेना शिवसैनिक तयार करणार, ही फॅक्टरी काय बंद होत नाही तो आणतो, कारण ही बाळासाहेब ठाकरेंनी जी फॅक्टरी चालू केलेली ती फॅक्टरी तो आणतो आयुष्यात बंद नाही होणार. काही झालं तरी शिवसैनिक कधी संपू शकत नाही. आणि माझं फक्त एकच तो आणतो खासदार साहेबांना आणि ना किरणांना यांना सगळ्यांना एक विनंती आहे, नाना आता हे येणार लय झालं, आता तू आणतो आता तो आणतो पक्षाला आमदार द्यायचे, त्याच्यासाठी तो आणतो आपल्याला प्रयत्न करावा लागेल. हे काय तो आणतो यांना तर काय सांभाळायचं, तो आणतो काय किरकोळ एक माणशी गाव आहे तो आणतो काय माय मी जर तो आणतो चोवीस वर्ष चप्पल सोडू शकतो तर तो आणतो प्रत्येक घराघरामध्ये जाऊन पाया पडू शकतो, कोणाच्या लोटांगण घालू शकतो, त्याचे कान पकडून तो उडवायचा माणूस उमेदवार निवडून द्या. एकदा शिवसेनेचा उमेदवार निवडून आला तर आपण त्या सगळे भांडण करू शकतो, त्याचे कचडी पकडू शकतो, काही करू शकतो. वैयक्तिक उद्या काही झालं तर आपण आमच्या सारखे जे आहे ते सांगणार का नाही, आमचे वैयक्तिक वाद होते, पण तो आमदार आपला राहील आणि तो आमदार आपला पाहिजे याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे आणि तो आणतो सगळ्यांनी कामाला लागला पाहिजे. पण या वेळेस नानाला आणि खासदार साहेबांना विनंती आहे, बाबा काही झालं तरी शिवसेनेचा उमेदवार इथं उभा राहायला पाहिजे आणि तो निवडून आला पाहिजे. आणि माझं साहेबांना विनंती आहे का तो आणतो ज्या टायमाला शिवसेनेचा उमेदवार डिक्लेअर होईल. तर मी खासदार साहेबांना विनंती करेन का खासदार साहेबांनी मतदारसंघ सोडून जायचं नाही, काही असलं तरी तू आणतो तेवढ्या पुरतं तेवढं जायचं, पण कंपल्सरी तू आणतो आम्हाला वेळ द्यायचं, मार्गदर्शन करायचं. आणि काही झालं तरी तेवढे नाण्यानी सुद्धा तो आणतो बाकी मतदारसंघामध्ये कमी लक्ष आणि राहता तालुक्यामध्ये जादा लक्ष देऊन तो आणतो आपल्याला तो आणतो शिवसेनेचा उमेदवार कोणी असो शिवसैनिक पाहिजे आणि कट्टर शिवसैनिक पाहिजे, त्यासाठी आपल्याला काम करायचे. तुम्ही फक्त एवढीच विनंती करा तो सगळ्यांनी तो आणतो टाइम देऊन आणि या लोकांनी जास्त जास्त टाइम देऊन सगळ्यांना मार्गदर्शन करून आणि कसं चालायचं, कसं इलेक्शन लढायचं, काय करायचं हे सगळ्यांना सांगून तो आणतो या वेळेस एक हजार एक टक्के तो आणतो शिवसेनेचा आमदार इथून झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करा. ते राजू किंवा पिपाडा सारखा एक तो आणतो सर्व सामान्य तो के शंभर त्याच्याकडे कोणती पार्टी नाही काय नाही काय नाही, ते आपल्या जेव्हाच मोठा आला आणि ते विकेला फार धक्का द्यायचा तो आणतो थोड्याहून राहिलं. त्या टायमाला सुद्धा आम्ही जीवाचं रान करून लढलो. तो आणतो आपल्या पर तो गणेशनगर पट्ट्यामधून तो आणतो इकडून आलं, पण तिकडे काय गडबड झाली, कोणी काय केलं त्याच्याशी आपल्याला काय घेणं नाही. पण तो आणतो त्या टायमाला तो आणतो तो सहा सात हजार तेरा हजार आणू शकतो. तर तो आणतो या वेळेस तो आणतो आपण जर शिवसैनिक दिला तर एक हजार एक टक्के आपला आमदार होणारच आणि आमदार केल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही. मी फक्त आता लोकांना विनंती करणार तो आणतो शिवसेनेचा कोणी पण असो त्याला निवडून तो आता आमदार आपला शिवसेनेत झाला पाहिजे एवढी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीतील पाचशे रूम समोरील अस्सल दक्षिण भारतीय पदार्थांची मेजवानी असलेल्या तसेच अल्पावधीत लोकप्रिय झालेल्या सरवण भवन रेस्टॉरंटच्या वर्षपूर्तीनिमित्त ग्राहकांचे आभार व्यक्त करण्यासाठी एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत सर्व बिलांवर तब्बल पन्नास टक्के सूट देण्यात येत असून ग्राहकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. पत्ता: नगर मनमाड रोड, पाचशे रूम समोर, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.